नमस्कार मंडळी, दिवसभर काम केलं, खूप कंटाळा आलाय. सुनबाई कुठं दिसत नाही. अगं ए सुनबाई, माझी कार्टी सुनबाई, ठाटाक बघू, खूप कंटाळा आलाय.
हो सासूबाई, मी कामात आहे, तुम्हीच घ्या ठेवून आणि घ्या ढोसून.
बघितलं का मंडळी, आजच्या आणि कालच्या सुना काही कामाच्या नाही, काम नाही धाम नाही, नुसते मोबाईलमध्ये मुंडकं घालून बसलेले असतात. का मोठ्या माणसांचं मानच नाही आणि काम सांगितलं का म्हणतात मी कामात आहे.
अहो साक्षी, काय काय एकटाच बोलाय, तुमचा दवाखान्यावर परिणाम झालाय का काय?
अगं सोकू, मी काय सांगू मी तुला, माझी सून माझं काही ऐकत नाही, घरातलं नाही शेतातलंही नाही, ते नुसतं हातात डवरं घेऊन बसलेले असते. काम सांगितलं का म्हणतात मी कामात आहे.
अहो मग तिला जरा धाकात ठेवा की.
अगं आपण पडलो म्हातारे, ते वय किती, ते मिळेल ते खायचं आणि हरी हरी करत बसायचं.
अहो खरं आहे तुमचं, पण तुमची सून घरात करते तरी काय?
अगं ती सारखं हातात मोबाईल घेऊन बसलेले असते, काय ते व्हॉट्सअप, फेसबुक, काय ते टिकटॉक.
अहो ते टिकटॉक नाही, ते टिकटॉक असतं.
हा तेच तेच, तुम्हाला कसं माहीत?
काय सांगू बाई, आमच्या घरी पण तेच चालू आहे. काय ती मोबाईल बघते, काय ती वाकडं वाकडं तोंड करते, काय ती सेल्फी काढते, नुसती बावरी केलंय बर का.
तुमचं मुलं काय बोलत नाही का तिला?
ते होय, ते बी येणं सगळं नाचते तिच्यासोबत.
खरं आहे तुमचं, आपल्या जमान्यात नाही होत असं.
बोला बरं तुमची सुनेला, आपण दोघं मिळून जरा तिला बोलून काढू.
ओ my, तिलाही बेकार आहे, तू बोलते म्हणून बोलवते तिला हिंमत करून. अगं ए बिजली, बाहेर ये बघू मी काय सांगते.
आले आले सासूबाई. अहो सासूबाई, तुमचा आवाज लय वाढलेला दिसतोय. हा समजलं मला, सटवीमुळे आग लावी कुठली. अगं भवानी, आग लावी कुठली कोणाला म्हणलीस ग तू?
तुलाच की तुला.
अहो सासूबाई, तुमची सून लय तुरु तुरु बोलायला लागली मोठ्या माणसांशी.
अगं ए बिजली, गप बस, लय तुरु तुरु बोलायला लागलीस. मी सांगितलं काम का नाही केलेस ग?
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई रोजच्या कामाला लागलाय मरू, आत्याबाई आत्याबाई रोजच्या कामाला लागलाय मरू.
अगं ए लगेच मरायला लागलीस का? जाऊ दे बरं, मी तुला पाणी तपलं सांगितलं होतं, का नाही तपलं ग?
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई वल्ली लाकडं, तुमच्या पोराचं वागणंच वाकडं, तुमच्या पोराचं वागणंच वाकडं.
अगं तू वाकडी, तुझं सगळं खानदान वाकडं, तुझं सगळंच वाकडं, आणि माझ्या पोराला बोलतेस का?
जाऊ दे बरं, मी तुला दळण दळायला सांगितलं तर का नाही दळलं ग?
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई दळण मी कसं दळू, आत्याबाई आत्याबाई कसं मी दळू, तुमच्या जात्याला नाही हो पडू, तुमच्या जात्याला नाही हो पडू.
अगं ते जातं तूनेच कुठेतरी ठेवलेलं असेल. जाऊ दे बरं, मी तुला धुणं धुवायला सांगितलं तर का नाही धुतलं ग?
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलंस, आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलंस, मामाजीच्या धोत्रावर कुत्रच मुतलं, मामाजीच्या धोत्रावर कुत्रच मुतलं.
अगं भवानी, अशी काय बोलती? उचलली जीभ लावली दळायला. तुझ्या जीवाला हाडबीड आहे का नाही?
हाड कोणाला बोललीस का तू?
तुला, तुला की.
कुठं आहे ती काठी? बघतेस तुला.
द्याव सर, गाडी द्याव.
दोघी पण घाबरल्या वाटतात. अहो आत्याबाई, कुठे गेल्यास? बाहेर या जरा.
आली आणि पाणी प्यायला गेली होती.
आता तुम्हालाच बघते.
अगं अशी काय करते? बस खुर्चीवर. फॅन लावते, लाईट गेली वय, वारा घालते. माझी सून लय लाखात एक आहे. माझी सगळी कामं ऐकते, धुणं धुते, भांडी घासते, दळण दळते आणि तिच्या लेकराला सांभाळते आणि महाराणीला चहा देते.
बरोबर सासूबाई, चहा जरा कडक करा बर का.
नमस्कार मंडळी, मी काय सांगते की तुम्ही पण सुनबाईला मुलीप्रमाणे वागवायला पाहिजे.
अहो सासूबाई, मीच करून आणते चहा, सोबत बिस्किट पण आणते. माझी सासूबाई लय चांगल्या. या की जवळ सासूबाई, आपण एक सेल्फी काढू. धन्यवाद.